नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी चॅलेंजिंग प्रश्नाचा व्हिडिओ क्रमांक दुसरा. हो मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चॅलेंजिंग प्रश्नाचा टॉपिक सुरू केला होता. त्यामध्ये पाय डोके म्हणजेच गाईला चार पाय असतात, कोंबड्यांना सहा दोन पाय असतात, तर एकूण कोंबड्याची संख्या किती किंवा एकूण गायींची संख्या किती, अशा प्रकारचे आपण वेगवेगळे प्रश्न बघितले होते मागील व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर आज आपण बघणार आहोत प्रकार क्रमांक दुसरा आणि यामध्ये सुद्धा आपण काही उदाहरणे बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, नेमबाजीच्या स्पर्धेमध्ये अचूक नेम लागल्यास पाच गुण मिळतात. ठीक आहे, एक नेमबाजीची स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये समजा अचूक म्हणजेच बरोबर जर नेम बसला, बरोबर नेम बसला तर पाच मार्क मिळतात आणि चुकीचा जर नेम बसला तर दोन मार्क कमी होतात. ठीक आहे, समजा बरोबर असेल बरोबर असेल तर पाच मार्क आणि नेम जर चुकला तर दोन मार्क दोन काय होतात, कमी होतात. ठीक आहे, बरोबर असेल तर पाच वाढतात आणि चुकला तर दोन कमी होतात. मग इथे आपण यांची करून घ्यायची आहे बेरीज, पाच आणि दोन किती, सात. हे आपण सुरुवातीला आपण साईडनं लिहूया. आता बघा, जर बरोबर असेल तर पाच मार्क, चुकीचा असेल तर दोन मार्क कमी होतात. संकेतने वीस वेळा नेम लावला. ठीक आहे, संकेतने वीस वेळा नेम लावला, संकेतने वीस वेळा नेम लावला असेल तर तेव्हा त्याला अठ्ठावन्न गुण मिळाले. त्याला गुण किती मिळाले, गुण मिळाले त्याला अठ्ठावन्न. तर त्याचे अचूक नेम किती लागले, त्याचे अचूक नेम, अचूक नेम म्हणजे त्याचे बरोबर नेम किती लागले ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, बघा संकेत नावाचा एक मुलगा आहे, त्या संकेत नावाच्या मुलाने वीस वेळा नेमबाजी केली. वीस वेळा नेमबाजी केल्यावर त्याला किती मार्क्स मिळाले रे, मार्क्स नाही किती गुण मिळाले, हां मार्क्स म्हणा गुण म्हणा, तर किती मिळाले, अठ्ठावन्न गुण मिळाले. आता मला एक सांगा, समजा संकेतने वीस वेळा नेमबाजी केली आणि त्यांना जर सगळे वीसच्या वीसही जर बरोबर आले असते, वीसच्या वीसही जर बरोबर आले असते तर एका नेमला पाच मार्क, तर वीस नेमबाजीला किती होईल, वीस पंच शंभर. ठीक आहे, त्याला शंभर गुण मिळायला पाहिजे होते, पण त्याला अठ्ठावन्नच गुण मिळाले. किती मिळाले, अठ्ठावन्न गुण, म्हणजेच त्याला त्याचे बेचाळीस गुण जे आहे ते चुकले. ठीक आहे, त्याला अठ्ठावन्न, अठ्ठावन्न गुण मिळाले, शंभर मिळायचे होते तर त्याला मिळाले किती? अठ्ठावन्न मिळाले, म्हणजे चुकले किती? बेचाळीस त्याचे चुकले. लक्षात येत आहे? मग या बेचाळीसला या सातनी काय करायचं? भागायचं. बेचाळीस भागेला सात म्हणजे त्याचे वीस पैकी जर सहा चुकले असेल, वीस पैकी जर सहा चुकले असेल तर त्याचे चौदा काय राहील? बरोबर राहील. ठीक आहे, तुम्हाला वीस पैकी त्याने वीस वेळा नेमबाजी लावली तर वीस पैकी सहा वेळा चुकले, सहा वेळा त्याचे चुकले तर चौदा वेळा त्याचे काय राहील? बरोबर राहील. चौदा आणि सहा वीस होतात, तर वीस पैकी सहा चुकले तर वीस पैकी चौदा बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला बरोबर किती नेमबाजी झाली तर वीस पैकी त्याची चौदा वेळा बरोबर नेमबाजी झाली. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, अत्यंत सोपा आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, परत आपण एकदा याला रिवाईज करू. एका नेमबाजी स्पर्धेमध्ये अचूक नेम लागल्यास पाच मार्क मिळतात आणि चुकीचा नेम जर लागला तर दोन मार्क कमी होतात. ठीक आहे, मग आपण काय करूया, समजा आपल्याला लिहायचं आहे की चुकीचे किती आहे तर मिळणारे मिळणारे अधिक चुकीचे, त्याला मिळणारे आहे पाच आणि चुकीचे आहे दोन, म्हणजे टोटल किती? सात. ठीक आहे, आता हे सात लक्षात ठेवा. आता बघा, संकेतने वीस वेळा नेमबाजी लावली, संकेतने वीस वेळा नेमबाजी लावली तर त्याला पाच मार्काच्या हिशोबाने, पाच गुणाच्या हिशोबाने शंभर मार्क्स मिळाला पाहिजे होते, पण मिळाले किती? अठ्ठावन्न. मिळाले किती? अठ्ठावन्न, म्हणजे त्याचे बेचाळीस चुकले. मग बेचाळीस चुकले तर बेचाळीसला चुकलेल्या गुणांनी काय करा? भागा, म्हणजे किती होतात? सहा. म्हणजे वीस पैकी जर त्याचे सहा चुकले असेल तर वीस पैकी चौदा काय आहे? बरोबर आहे. तुम्हाला विचारलं आहे की अचूक नेम किती लागले. अचूक म्हणजे बरोबर, अचूक म्हणजे काय? बरोबर. आणि अचूक नेम किती लागले मित्रांनो त्याचे? चौदा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता याच प्रकारचा प्रश्न आपण परत एकदा दुसऱ्या प्रकारचा बघूया. प्रश्न असा आहे, नेमबाजीच्या स्पर्धेमध्ये अचूक चूक अचूक नेम लागल्यास, नेमबाजीच्या स्पर्धेमध्ये अचूक नेम लागल्यास पाच गुण मिळतात. ठीक आहे, अचूक नेम लागल्यास पाच गुण आणि चुकीचा जर नेम लागला, जर नेम चुकला तर तीन, म्हणजे टोटल चुकीचे गुण किंवा टोटल चुकणारे जे आहे नेम ते आपण किती गृहीत धरूया, आठ. ठीक आहे. आता बघा त्याच्यानंतर काय म्हटलं आहे की जर संकेतने पंधरा वेळा नेमबाजी लावली किंवा संकेतने पंधरा वेळा नेम लावला, आता समजा संकेतचे जर पंधरा नेम लावले त्याने आणि पंधराच्या जर पंधरा त्याचे बरोबर आले असते तर एका नेमबाजीला पाच मार्क, तर पंधराला किती, पंधरा पाची पंच्याहत्तर त्याला मिळायला पाहिजे होते. ठीक आहे, मिला मिळायला पाहिजे होते पण मिळाले नाही, त्याला मिळाले पस्तीस गुण. त्याला किती मिळाले, पस्तीस. त्याला त्याने वीस पंधरा वेळा नेमबाजी लावली आणि त्याला पस्तीस गुण मिळाले, म्हणजे मिळणारे गुण किती, पस्तीस. मग किती चुकले रे मित्रांनो, त्याचे चुकले आहे चाळीस चुकले. ठीक आहे, मग या चाळीस जर चुकले तर आपल्याकडे चुकलेले मार्क्स आहे त्याला काय करायचं आहे, चाळीस भागेला आठ करायचं आहे, म्हणजे आठ पंच चाळीस, म्हणजेच त्याच्याकडे पंधरा वेळा त्यानं नेमबाजी लावली, त्या पंधरा वेळा नेमबाजीमध्ये त्याचे पाच गुण जर चुकले असेल तर दहा काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, त्यांनी जर पंधरा वेळा जर नेमबाजी लावली असेल तर दहा काय आहे त्याचे बरोबर आहे. तुम्हाला विचारलं आहे त्याचे अचूक नेम किती, त्याचे अचूक नेम किती, तुम्हाला असं विचारलं आहे की त्याचे अचूक नेम किती. आता अचूक म्हणजेच काय रे, बरोबर. अचूक म्हणजेच काय, बरोबर. म्हणजे अचूक नेम त्याने किती लावले आहे, दहा लावले आहे. किती लावले आहे, येथे उत्तर येत आहे दहा. तुम्हाला असं विचारलं आहे की अचूक नेम किती लावले संकेतने, तुम्हाला लिहायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे की त्याचे अचूक नेम किती, दहा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि विधिनं पाच ते दहा सेकंदात याचं उत्तर निघते. ठीक आहे, तुम्हाला सरळ सरळ याचं जे उत्तर आहे ते तोंडी काढता येते मित्रांनो. तुम्ही म्हणाल कसं, तर बघा तुम्हाला गुण किती दिले आहे, त्याने नेम किती लावले आहे, पंधरा लावले आहे, त्याला अचूकला तीन आणि चुकीला अचूकला पाच आणि चुकीला तीन, म्हणजे यांची करून घ्यायची टोटल. मनामध्ये मनामध्ये केलं तरी चालेल. ठीक आहे, आता पंधरा त्याने नेमबाजी लावली, मग पंधरा पाचची करून टाकायचं, पंधरा पाची पंच्याहत्तर, कारण की पंधरा नेम आहे आणि एका नेमबाजीला एका नेम लावल्यास पाच गुण मिळतात. मग त्याला पंच्याहत्तर मिळायचे होते, पण मिळाले किती? पस्तीस. म्हणजे चुकले किती? चाळीस. म्हणजेच चाळीस भागेला आठ करायचं, म्हणजे किती होतात? आठ पंच चाळीस होतात. मग पंधरामधून जर पाच गेले तर पंधरामधून किती राहतात? दहा राहतात. म्हणजे हे जे दहा आहे हे दहा आहे त्या संख्येचे अचूक गुण. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. परत बघा, अशाच प्रकारचा आपण एक आणखी प्रश्न घेऊया. नेमबाजीच्या स्पर्धेत अचूक चूक अचूक नेम लागल्यास पाच गुण मिळतात. अचूक नेम लागल्यास पाच गुण आणि चुकीचा लागल्यास एक गुण कमी होतो. म्हणजे टोटल किती झाले हे चुकीचे? सहा झाले. ठीक आहे, त्यानंतर संकेतने वीस वेळा नेम लावला तेव्हा त्याला सत्तर गुण मिळाले. ठीक आहे, त्याने नेम लावला वीस वेळा. आता वीस वेळा जर नेम लावला तर पाच गुणाच्या हिशोबाने त्याला शंभर गुण मिळायला पाहिजे होते, पण मिळाले किती? सत्तर. म्हणजे किती? तीस त्याचे चुकले. तीस किती त्याचे चुकले. पण आपल्याकडे चुकलेले गुण आहे किती? सहा. त्या सहानं या तीसला भागायचं, सहा पंच तीस, म्हणजेच त्याचे जे चुकीचे नेम आहे, चुकीचे नेम वीस पैकी पाच जर चुकीचे नेम असेल तर वीस पैकी पंधरा नेम काय राहील? बरोबर राहील. पंधरा नेम काय राहील? बरोबर राहील. हे झाले गुण आणि हे झाले नेम. तुम्हाला चुकीचे नेम, अचूक नेम किती लागले ते सांगायचं आहे. अचूक म्हणजे बरोबर. ठीक आहे, म्हणजेच की त्याचे अचूक नेम किती लागले मित्रांनो? पंधरा. अचूक नेम किती लागले आहे? पंधरा लागले आहे. याचं उत्तर किती येत आहे? उत्तर बरोबर पंधरा. तुम्हाला अचूक नेम किती लागले ते सांगायचं आहे, तर अचूक नेम तुम्हाला सांगायचं आहे. संकेतचे अचूक नेम पंधरा लागले. ठीक आहे, तर हा होता प्रकार क्रमांक दुसरा. आता चला बघूया प्रकार क्रमांक तिसरा. तर बघा मित्रांनो, आता आपण प्रकार क्रमांक तिसरा बघूया. प्रकार क्रमांक तिसराचं उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे की एक व्यक्ती मंदिरात पूजेसाठी जात असताना त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतके फुले ठेवली. ठीक आहे, म्हणजे समजा एक व्यक्ती मंदिराकडे चाललाय, समजा आता हे मंदिर आहे. ठीक आहे, सुरुवातीला आपण एक्झाम्पल जे आहे ते व्यवस्थित समजून घेऊया. हे मंदिर आहे आणि तो जो व्यक्ती आहे प्रत्येक पायरीवर काय ठेवून राहिला, एक एक फूल ठेवत आहे. ही एक पायरी, त्याच्यानंतर ही एक पायरी, ही एक पायरी, त्याच्यानंतर ही एक पायरी, त्याच्यानंतर ही एक पायरी, ही एक पायरी, ठीक आहे, अशा एक एक पायऱ्या तो चढत आहे. ही पहिली पायरी, पहिल्या पायरीवर त्यानं एक फूल ठेवलं, दुसऱ्या पायरीवर त्यानं दोन फूल ठेवले, तिसऱ्या पायरीवर त्याने तीन फूल, चौथ्या पायरीवर चार, पाचव्या पायरीवर पाच, सहाव्या पायरीवर सहा, सातव्या पायरीवर सात, असे करत करत तो किती टोटल पन्नास पायऱ्या चढल्या. ठीक आहे, असे करत करत तो किती चढला, पन्नास पायऱ्या चढला. पन्नास पायऱ्या चढल्यानंतर त्याच्याकडे शिल्लक राहिले, म्हणजे त्यांनी फुले वाहली, देवाला फुले वाहली एकवीस आणि परत त्याच्याकडे पाच शिल्लक राहिली, म्हणजे त्याच्याकडे आता सहा आणि दोन सव्वीस फुले शिल्लक आहे. ठीक आहे, सव्वीस फुले काय आहे, शिल्लक आहे. तर तुम्हाला विचारलं आहे की त्या व्यक्तीजवळ सुरुवातीला किती फुले होती. ठीक आहे, बघा अत्यंत सोपा प्रश्न आहे. एक व्यक्ती आहे तो प पन्नास पायऱ्या चढला. ठीक आहे, इथून इथपर्यंत जाईपर्यंत म्हणजे मंदिरापर्यंत जाईपर्यंत त्यांनी पन्नास पायऱ्या चढल्या. त्या व्यक्तीने काय केलं, जसजशा तो पायऱ्या चढत गेला तसतशा, म्हणजे समजा आता ही सहाव्या क्रमांकाची पायरी आहे तर त्यांना तिथे सहा फुलं ठेवले. समजा तो दहाव्या क्रमांकाच्या पायरीवर गेला असता तर त्यानं दहा फुलं ठेवले. ठीक आहे, असं करता करता पन्नासव्या पायरीवर जेव्हा तो पोहोचला तेव्हा त्यांनी पन्नास फुले ठेवली. मग या सर्वांची सुरुवातीला आपण काय करून घेऊया, टोटल करून घेऊया. तर हे टोटल काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे मित्रांनो, एन गुणेला एन अधिक एक भागेला दोन. ठीक आहे, एन गुणेला एन अधिक एक भागेला दोन. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सर्व क्रमवार संख्यांची जर बेरीज करायची असेल तर आपल्याकडे सूत्र काय आहे, एन अधिक एन, एन गुणेला एन अधिक एक भागेला दोन. ठीक आहे, मग एनची किंमत पन्नास घेऊन, ठीक आहे, टोटल नैसर्गिक संख्या किती आहे, पन्नास आहे. मग एनची किंमत पन्नास घेऊन पन्नास गुणेला पन्नास अधिक एक एक्कावन्न भागिले दोन म्हणजेच पन्नास भागिले दोन पंचवीस, आणि पंचवीस एक पंचवीस पाच हाचेल दोन पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस आणि दोन एकशे सत्तावीस. म्हणजे मित्रांनो या ज्या टोटल पायऱ्या आहे एक पासून पन्नासपर्यंत, या टोटल एक पासून पन्नासपर्यंतच्या पायऱ्यावर त्या व्यक्तीने बाराशे पंच्याहत्तर फुले ठेवली. ठीक आहे, मग बाराशे पंच्याहत्तर आणि ही शिल्लक फुले बाराशे पंच्याहत्तर अधिक शिल्लक फुले म्हणजे पाच आणि सहा अकराशे एक हातचाला एक, सात आणि दोन नऊ एक दहाशे शून्य हातचाला एक, तीन आणि एक, एक हजार तीनशे एक, एक हजार तीनशे एक फुले सुरुवातीला त्या व्यक्तीजवळ होती. त्या एक हजार तीनशे एक पैकी बाराशे पंच्याहत्तर, एक हजार दोनशे पंच्याहत्तर फुले त्यांनी पायऱ्यांवर ठेवली, एकवीस फुले देवाला वाहली, पाच फुले शिल्लक राहिली. म्हणजे त्याच्याकडे सुरुवातीला टोटल फुले होती एक हजार तीनशे एक. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला जर याला शॉर्ट फॉर्ममध्ये लिहायचं असेल तर ठीक आहे, तर काय करायचं आहे बघा, काय म्हटलं तुम्हाला प्रश्नामध्ये, एक व्यक्ती एका मंदिरात जात असताना त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतकी फुले ठेवली आहेत. ठीक आहे, देवाला एकवीस फुले वाहिली तरी सुद्धा त्याच्याकडे पाच फुले शिल्लक राहिली असेल तर मंदिरात पन्नास पायऱ्या आहेत, तर त्या व्यक्तीजवळ सुरुवातीला एकूण फुले किती होती. ठीक आहे, आता पहिले पायऱ्या किती आहे, पन्नास आहे. मग पन्नास पायऱ्या जर असेल तर आपण काय करूया, पन्नास गुणिला एक्कावन्न भागिले दोन म्हणजेच इथे पंचवीस, पंचवीस गुणिला एक्कावन्न म्हणजेच बाराशे पंच्याहत्तर. ठीक आहे, म्हणजेच जेवढ्या काही पायऱ्या आहे त्या पायऱ्यांवर समजा ही पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, चौथी पायरी असं करता करता तो पन्नास पायऱ्या चढला. ठीक आहे, मग पहिल्या पायरीवर एक फूल, दुसऱ्या पायरीवर दोन फूल, तिसऱ्या पायरीवर तीन, चौथ्या पायरीवर चार, पाचव्या पायरीवर पाच, असं करता करता पन्नास पायऱ्यावर पन्नास फुले त्यांनी वाहली. मग टोटल किती रे मित्रा, पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत त्याने टोटल किती फुले वाहली, एक हजार दोनशे पंच्याहत्तर. एवढी वाहूनही त्याच्याकडे एकवीस देवाला वाहली आणि पाच शिल्लक आहे, म्हणजेच पाच आणि पाच दहा एक अकराशे एक हातचाला एक, सात दोन नऊ एक दहाशे शून्य हातचाला एक, तीन आणि एक, म्हणजे त्याच्याकडे सुरुवातीला एक हजार तीनशे एक फुले होती, त्यापैकी त्याने बाराशे पंच्याहत्तर ठीक आहे पायऱ्यांवर वाहली, एकवीस देवाला वाहली आणि पाच शिल्लक राहिली. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. चला बघूया आपण ह्याच्यानंतरचा प्रश्न. तर बघा प्रश्न असा आहे, एक व्यक्ती मंदिरात फुले पूजेसाठी जात असताना त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतके फुले ठेवली. ठीक आहे, देवाला सात फुले वाहली तरीसुद्धा त्याच्याकडे सात फुले शिल्लक राहिली. जर मंदिराला टोटल तीस पायऱ्या असतील, बघा पायऱ्या किती? तीस गुणेला एकतीस भागिले दोन म्हणजेच पंधरा. पंधरा गुणिला एकतीस म्हणजे पंधरा एक पंधराशे पाच, हातचाला एक, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस. म्हणजेच पायऱ्यांवर त्याने चारशे पासष्ट फुले वाहली आणि देवाला सात फुले वाहली आणि शिल्लक किती? सात फुले. म्हणजेच सा चारशे पासष्ट अधिक सात चारशे बहात्तर, चारशे बहात्तर अधिक सात चारशे एकोणऐंशी. म्हणजेच सुरुवातीला मित्रांनो त्या व्यक्तीकडे किती, तर त्या व्यक्तीकडे सुरुवातीला चारशे एकोणऐंशी चारशे एकोणऐंशी फुले होती. त्यापैकी त्याने चारशे पासष्ट पायऱ्यांवर ठेवली, सात देवाला वाहली, सात शिल्लक आहे. टोटल किती? चारशे एकोणऐंशी. ठीक आहे. आता याच प्रकारे आणखी एक प्रश्न बघूया. एक व्यक्ती मंदिरात पूजेसाठी जात असताना त्याने प्रत्येक पायरीवर पायरीच्या क्रमांका इतके फुले ठेवली. आता सुरुवातीला पायऱ्या किती आहेत ते जाणून घ्यायचं आहे. पायऱ्या किती दिल्या आहे तुम्हाला? पंचवीस. ठीक आहे. मग पंचवीस गुणिला सव्वीस करा, भागिले दोन. ठीक आहे. मग पंचवीसनं जर सव्वीसला भाग दिला तर तेरा आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तरशी पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तरशी पाच, हातचे आले सात, पंचवीस एक पंचवीस आणि सात किती? बत्तीस. म्हणजे तीनशे पंचवीस फुले त्यांनी पायऱ्यांवर वाहली. आता तीनशे पंचवीस फुले पायऱ्यांवर वारल्या वाहल्यानंतरही एकवीस फुले एकवीस फुले देवाला वाहली आणि तरीसुद्धा त्याच्याकडे दोन शिल्लक आहे, दोन शिल्लक आहे. म्हणजे तीनशे पंचवीस आणि अकरा किती होतात? दो तीनशे छत्तीस आणि दोन तीनशे अडतीस. ठीक आहे. म्हणजे त्या व्यक्तीकडे मित्रांनो सुरुवातीला किती फुले होती? तर त्याला त्याच्याकडे तीनशे अडतीस फुले होती. ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा प्रश्न आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक दुसरा आणि तिसरा बघितला. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे म्हणजे Grisha Careersचे व्हिडिओ जे आवडत असतील तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.